तर मित्र बघा, एक काकीन आपले सबस्क्रायबर आहे. तर काकी कुठून आले तुम्ही? उल्हासनगर. उल्हासनगरवरनं. लाल चक्की, सुरमई फ्राय आणि बघा बांगडा पापलेट पण आहे, बांगडा आहे, लॉलीपॉप आहे, चिकन थाळी, मटन थाळी, बांगडा थाळी, पापलेट थाळी, चिकन थाळी तीनशे रुपये, मटन थाळी वगैरे किंवा सुरमई थाळी वगैरे, कोळंबी थाळी वगैरे, पापलेट फ्राय, बांगडा फ्राय वगैरे. हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो कल्याण ईस्टला. इथे ना मित्रांनो कोळशेवाडीला पोटे मैदान येथे कोकण महोत्सव भरलेला आहे. तर कशा प्रकारे महोत्सव असणार आहे, कोणकोणते स्टॉल इथं पाहायला मिळणार आहे, संपूर्ण माहिती ना व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो या महोत्सवाची शेवट तारीख आहे ना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. तर चला मग टाईम न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा किती सुंदर महोत्सव भरलेला आहे कोकण महोत्सव. समोर बघा एंट्री गेट आहे आणि इथे आले ना तुम्ही बघा स्टार्टिंगला नाही मैदानाच्या एंट्रीला पण आहे ना खूप सारे स्टॉल लागलेले, म्हणजे टॉईज वगैरेचे किंवा होम डेकोरेटिव्ह प्रोडक्ट्स वगैरे. हे बघा इथे टॉईज वगैरे मिळणार आहे सर्व. हे बघा, आणि बघा इथं की होल्डर वगैरे पाहिजे ना, किती सुंदर सुंदर तुम्हाला दाखवतो बघा जवळून. तर त्याची प्राईस पण विचारूया काय असणार आहे. दादा प्राईस काय असणार आहे की होल्डरची? प्राईस काय इसका? एकशे वीस रुपये. कोणते पण? ओके. तर मित्र हे बघा सगळ्या प्रकारचे वेगवेगळे किती सुंदर आहे.
प्रकारचे येणार आहे.
एकशे वीस रुपयाला कोणते पण की होल्डर काय एकशे वीस रुपयाला. हे बघा राधे कृष्ण वगैरे किंवा ओम स्वस्तिक बनवलेलं आहे, किती सुंदर आहे. हे बघा दादांकडे मिळणार आहे.
चार्जिंगला लावू शकता तुम्ही, चाव्या अटकू शकता, पेन ठेवू शकता.
चला आणखी पण स्टॉल आहे. आणि बघा इथे ना तुम्हाला ट्विस्टर वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि बघा इथे रोल आईस्क्रीम वगैरे पाहिजे ना ती तुम्हाला मिळणार आहे सगळे. आणि बघा इथं गेम झोन पण आहे, इथे बॅग्स वगैरे पाहायला मिळणार आहे. हो. आणि या साईडला बघा कॉस्मेटिकचे प्रोडक्ट्स वगैरे. इथे बघा वॉच वगैरे किंवा सनग्लासेस वगैरे पाहिजे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अगदी सुंदर बनवलेलं आहे डेकोरेशन बघा, जवळून जाऊन बघूया आपण. किती सुंदर बनवलेलं आहे आणि गेट पण भारी बनवलेलं आहे, बघू शकता. आता आहे ना आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया आतमध्ये कशा प्रकारे महोत्सव भरला आहे, कोणकोणते स्टॉल्स आहे ना आपल्याला पाहायला मिळणार आहे. बघा समोर लिहिले पण आहे कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस.
तर मित्र बघा किती सुंदर सजवलं आहे. दोन्ही साईडने रोमध्ये आपल्याला स्टॉल्स पाहायला मिळणार आहे. तर जर तुम्हाला सेल्फी वगैरे काढायचं तुम्ही काढू शकता. इथं जवळून दाखवतो किती सुंदर बनवलं आहे. इथून बघा एक एक स्टॉल्स आहे ते आपण कव्हर करूया आणि पाहूया कोणकोणते स्टॉल्स आहे आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे बघा या साईडने सगळे पापड वगैरे पाहायला मिळणार, त्यांची किंमत वगैरे विचारूया काय असणार आहे. ताई, पापडांची किंमत काय असणार आहे? शंभरला तीन. ओके, तर मित्र बघा शंभर रुपयाला तीन आहे. कोणी पण पापड घ्या, शंभर रुपयाला तीन मिळणार आहे. हे बघा समोर लिहिले पण बघा, एक पॅकेट चाळीस रुपयाला मिळणार आहे आणि तीन पॅकेट घेतलेले तर शंभर रुपयाला मिळणार आहे. आणि इथे बघा आयुर्वेदिक स्टॉल आहे, म्हणजे तुम्हाला आयुर्वेदिक औषधे वगैरे पाहिजे ते मिळणार आहे. आणि बघा या साईडला मालवणी प्रोडक्ट्स मिळणार आहे, कल्पना मसाले. इथे बघा सगळे ना मालवणी प्रोडक्ट्स पाहायला मिळणार आहे, पोहे वगैरे किंवा भाज्या वगैरे. आणि बघा ही दही ताकामधली ना मिरची वगैरे, गरम मसाले वगैरे पाहिजे ते सगळे मिळणार, मालवणी मसाले सगळे. आणि या साईडला मुखवास वगैरे पाहायला मिळणार आहे, त्यांची पण प्राईस विचारूया. दादा, मुखवासाची किंमत काय असणार आहे? ऐंशी रुपये शंभर ग्राम. ओके, तर मित्र ऐंशी रुपये शंभर ग्राम आणि शंभर रुपये शंभर ग्राम अशी वेगवेगळी प्राईस आहे. हे बघा बोगाटे मसाले, इथे पण आपल्याला मालवणी प्रोडक्ट पाहायला मिळणार आहे.
आणि इतका सुंदर महाराष्ट्र दर्शन सोहळा आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवतो आणि तुम्ही उभे आहात याची आम्हाला धन्यवाद.
इथे पण पापड वगैरे पाहायला मिळणार आहे. ताई, पापडांची किंमत काय असणार आहे?
आपण बसून घ्यायचं आहे आणि या कार्यक्रमाच्या सुरुवातीला जवळपास तुमच्या जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद तुमच्या कान ज्याने हिंदवी स्थापना केली ते राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी हे हिंदवी स्वराज्य तयाचे लढे भार पेले ते राजे शंभू छत्रपती या तीनही युगांच्या चरणी आम्हा तमाम कलावंतांच्या आणि या संपूर्ण
साठला एक, शंभरला दोन. तर मित्र साठ रुपये, अच्छा शंभरला तीन पण मिळणार. हो, तर मित्र बघा फोडाघाट लोणचे सेंटर, इथे ना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं पाहायला मिळणार आहे. बघा लिंबू, गोड, करवंद, आवळा, लसूण, लिंबू, शिमला मिरची. ताई, लोणच्याची किंमत काय असणार आहे?
शंभर रुपये पाव किलो, पन्नासला अर्धा पाव.
जनसमुदायाकडून छत्रपतींच्या चरणी ह्या त्रिवार मानाचा मुजरा आणि सलामीचा मुजरा.
पन्नासला अर्धा पाव, शंभर रुपये. ओके, तर मित्रा पन्नासला आहे ना अर्धा पाव मिळणार आहे आणि शंभर रुपये किलो मिळणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज.
कोणते पण कोणते पण ना. ओके, आणि चटणी पण सेमच.
अरे पहिल्याच वाणावरती माझ्या राजाबद्दल, माझ्या वाघाबद्दल काय म्हणावं.
तर मित्रांनो चटण्यांची पण प्राईस आहे ना सेमच असणार आहे. हे बघा, सगळे इथे लिहिलेले.
पापणी भिडते, पापणीला पापणी भिडते तिला निमित्त म्हणतात.
ही कोणती कोणती चटणी आहे?
पापणीला पापणी भिडते तिला निमित्त म्हणतात.
तिळाची आणि ही लसूण चटणी आणि
वाघ दोन पावले मागे येतो त्याला अवलोकन म्हणतात.
अच्छा कांदा मसाला, घाटी मसाला. ओके, आणि बघा भरलेले मिरच्या वगैरे पाहिजे ना तेही मिळणार.
आणि जे हिंदवी स्वराज्याची स्थापना करतात त्या माझ्या राजाला, त्या माझ्या वाघाला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात.
चला आणखी पण स्टॉल्स आहे.
त्या महाराजांना हा त्रिवार मानाचा मुजरा
आणि बघा इथे आपल्याला स्वीट्स वगैरे पाहायला मिळणार आहे, खाजा वगैरे म्हणा किंवा पेठा वगैरे, सुतरफेणी वगैरे. आणि इथे बघा बॅग्स वगैरे पाहायला मिळणार, तर बॅग्स वगैरेची किंमत वगैरे विचारूया काय.
आलेले आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचं अगदी प्रेमापासून मनापासून स्वागत करतो. आणि प्रेम, प्रेम म्हणतो ना, प्रेम तर आपल्या डोळ्यासमोर आपसूक एक प्रतिमा उभी राहतो.
यांची किंमत काय असणार आहे? हो, टू फिफ्टी.
ज्यांना आपण प्रेमाचं प्रतीक म्हणून पूजतो, प्रेमाचं दैवत म्हणून पूजतो, ते राधा आणि श्रीकृष्ण.
तर मित्र बघा हे टू फिफ्टी रुपीजला बॅग्स आहे. आणि या छोट्या हंड्रेड रुपीज.
हा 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 त्याचं नाव जरी उच्चारलं तरी आपल्या डोळ्यासमोर त्यांची सुंदर प्रतिमा उभी राहते.
आणि त्या समोर लागलेल्या वन फिफ्टी रुपीजला. आणि या वरच्या टू हंड्रेड, दोनशे रुपयाला आहे.
एकदा राधा श्रीकृष्णाला विचारते, हे श्रीकृष्ण, हे मुरलीधरा, प्रेमामध्ये फायदा काय असतो?
आणि बघा हे शंभर रुपयाला. ओके, तर मित्र शंभर शंभर रुपयाला आहे.
हे मुरलीधरा, प्रेमामध्ये फायदा काय असतो?
आणि पाहू शकता बघा किती सुंदर सुंदर आहे.
लाडक्या कान्हानं, मुरलीधरानं मनामध्ये सुंदर खूण करत राधेला उत्तर दिलं.
हे बघा, पाहू शकता बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आहे.
देव म्हणतात, प्रिये, जिथे फायदा असतो ना तिथे प्रेम कधीच नसतं.
प्रीती कलेक्शन त्यांच्या शॉपचं नाव आहे ना, प्रीती आहे ना? हां, तर मित्र प्री प्रीती कलेक्शन आहे. आणि त्यांची काय प्राईस असणार आहे?
आणि म्हणूनच आज इथे जमलेले सगळेच, क्या बात आहे, इथे सगळे
फाय हंड्रेड रुपीज. तर मित्र त्यांची प्राईस आहे ना फाय हंड्रेड रुपीज आहे. पुढे आहे ना कटलरीचे प्रोडक्ट्स आहे, म्हणजे दहा दहा रुपयाच्या सेलवरती पाहायला मिळणार आहे. आणि या साईडला काय आहे, या साईडला क्लिप इयरिंग्स पाहायला मिळणार आहे. दादा काय प्राईस असणार आहे इयरिंग्स? प्राईस काय? तीस रुपये. तर मित्रांनो तीस तीस रुपयाच्या सेलमध्ये हे बघा अशा प्रकारे. आणि रिंगांची प्राईस काय असणार? तीसच रुपये. ओके, तर मित्रांनो सगळं तीस तीस रुपयाला मिळणार आहे. आणि बघा इथं दहा दहा रुपयाच्या सेलवरती इयरिंग्स पाहिजे किंवा हेअरबँड क्लिप्स वगैरे पाहिजे ना, सगळं दहा दहा रुपयाच्या सेलवरती. महादेवाचं मंदिर किती भारी बनवलेलं आहे. आणि या साईडला आकाश पाळणा वगैरे पाहायला मिळणार आहे. आणखी पण स्टॉल्स आहेत इथं बघा, इथं टॉईज वगैरे एकशे तीस रुपयाच्या सेलमध्ये आपल्याला टॉईज वगैरे पाहायला मिळणार आहे.
बघा फरक सांगतो. आपण मुंबईकर, आपण मुंबईमध्ये राहतो.
बॅगची प्राईस सांगा ना मला, किती रुपये?
आपण मुंबईमध्ये राहत असताना आपणही पहाटे लवकर उठतो.
दोनशे रुपये कोणते पण. तर मित्रांनो दादाकडे ना सेलवरती बॅग मिळणार आहे बघा, फेस्टिवल धमाका.
आपणही मुंबईत पहाटे लवकर उठतो आणि पहाटे उठल्यानंतर पहिल्यांदा मोबाईलचा पॅटर्नला कधी उघडतो?
हे बघा कोणते पण बॅग घ्या बघा, दोनशे दोनशे रुपयाला मिळणार आहे. तर कोणते पण बॅग घेणार तुम्ही.
बरोबर? हा फरक आहे बरं का गावाकडे आणि आपल्या मुंबईमध्ये.
हे बघा यासोबत ही छोटी बॅग पण आहे, दोन आहे त्याच्यामध्ये. हे बघा ही कितीला आहे?
पण आजही सांगावंसं वाटतं, आपण गोल गुलाबी शहरामध्ये नगरीमध्ये बसून स्थायिक झालेलो आहोत, पण आजही आपल्या मुंबईच्या पिझ्झा आणि डॉमिनोजच्या पिझ्झा बर्गरला आजीने गावी बनवलेल्या भाकरीला त्या ठेचाल ती लज्जत कधी येऊ शकेल का हो?
ही पण दोनशे रुपयाला. मित्रांनो ही पण आहे दोनशे रुपयाला आहे. आणि बघा खूप वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि बघा ही पण, हे बघा ही पण दोनशे रुपयाला आहे. आणखी पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये पाहिजे ना बॅग ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे बघा त्या साईडला पण आहे.
म्हणूनच त्या काळातही आणि आजच्या काळातही एक धून, एक स्वर आपल्या कानामध्ये येतो, ऐकू येतो, ती म्हणजे सकाळी पहाटे कानावर पडलेली ओवी आणि भूपाळी.
आणि बघा इथे पण लावलेले आहे. ओके, thank you. आणि बघा इथे आपल्याला आहे ना स्मोक बिस्किट पाहायला मिळणार आहे. आणि या साईडला गेम झोन आहे. I think food stall पण असेल इथं, ते पण कव्हर करूया आपण. बरं आहे ना? बस ठीक,
क्या बोलते बाकी?
बस ठीक.
<laughs>
चला मित्रांनो बघा इथे ना आपल्याला इमिटेशन ज्वेलरी वगैरे ते मंगळसूत्र वगैरे पाहायला मिळणार आहे. बघा सुंदर कंबर कंबरपट्टा वगैरे पाहिजे ना ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे बघा हे बेल्ट वगैरे ओके सुंदर सुंदर हे मंगळसूत्र पण दाखवतो तुम्हाला. दादाची प्राइस काय असणार आहे? शंभर रुपये. मित्र शंभर रुपयाला आहे. आणि ते नेकलेस शंभर रुपये.
नेकलेस भी शंभर,
ओके, शंभर शंभर रुपये.
बाकी एक सौ पन्नास है, तीन सौ वो तो आपको पता है.
हो, पण प्राईस सांग. साडेतीनशे लास्ट. तर मित्रांनो, हाय हायेस्ट प्राईस आहे ना साडेतीनशे रुपये. चला, thank you. आणि बघा, इथे पण टॉईज वगैरे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, इथे ना आपण सँडलची प्राईस वगैरे विचारू.
कोंबड्यांना देतात. प्रत्येकाच्या कामी येतं ते म्हणजे गाईचं हंबरून वासराचं हुंदरणं.
भाई, प्राइस क्या रहेगा इसका? दो सौ रुपया कोई भी.
आणि त्यासोबत प्रत्येकाच्या घराघरात सुरू होते ती म्हणजे जात्यावरची गर्जन.
ओके. तर मित्रांनो, मोजडी वगैरे घ्या, सँडल्स वगैरे घ्या, दोनशे रुपयाला मिळणार आहे. काही घ्या दोनशे दोनशे रुपयाला.
आणि याच जात्याच्या गर्जनेतून सुस्वर मंजूळ स्वर कामी पडतात ती म्हणजे जातेवरची ओवी.
इथे शूज वगैरे पाहिजे तेही तुम्हाला दोनशे दोनशे रुपयाला मिळणार आहे. हे मोजडी वगैरे पाहू शकता, बघा, जवळून दाखवतो तुम्हाला.
पूर्व दिशेला गोलाव धरीत येणाऱ्या आदित्य नारायणाच्या स्वागतासाठी जणू प्रत्येक गृहातली गृहलक्ष्मी ही सिद्ध असते.
आणि या साईडने बघा, सगळे फूड स्टॉल चालू होतात ते. आणि या साईडला पण मसाले बघा, काश्मीरी मिरची मसाला, काळा मसाला, कोल्हापुरी मसाला किंवा गोडा मसाला वगैरे पाहिजे किंवा मालवणी मसाला वगैरे पाहिजे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि या साईडला बघा, कुल्हड पिझ्झा वगैरे किंवा व्हेज मोमोज, पाणीपुरी, शेवपुरी पाहायला मिळणार आहे. आणि या साईडला बघा, आईस्क्रीमचा स्टॉल आहे. हे बघा, इथे विचारा दादा, काय काय सांगता जरा मला?
हा वजरी आहे,
हे काय आहे?
वजरी आहे, मटन आहे, सुका मटन, सुका चिकन आहे.
वजडी आहे. हे काय आहे? मटन. हे सुक्कं चिकन. हे काय आहे?
हा किमा आहे, चिकन किमा, रस्सा चिकन आहे, खेकडा मसाला मसाला आहे, ते किमा कलेजी पाव आहे,
चिकन खिमा आहे. खेकडा आहे. ही कोणती थाळी आहे? खिमा कलेजी पाव. आणि ही कोणती थाळी आहे?
हा हे कोळंबी सुरमई थाळी आहे, वजरी थाळी आहे, मटन थाळी, चिकन थाळी आहे, कोंबडी वडे आहेत, ते सुरमई फ्राय आहे, फ्राय मच्छी, पापलेट फ्राय, बांगडा आहे, लॉलीपॉप आहे,
सुरमई थाळी. ही ही वजडी थाळी, मटन थाळी, चिकन थाळी. ओके. आणि ही कोणती मच्छी आहे? सुरमई फ्राय. आणि बघा, बांगडा, पापलेट पण आहे, बांगडा आहे, लॉलीपॉप आहे. आणि बघा, इथं चिकन वडे पाहिजे ते तुम्हाला मिळणार आहे. बघा, इथे असं मसाला वगैरे लावून फ्रेश मिळणार आहे. चला, आणखी पण स्टॉल्स आहे ना, कवर करूया. आणि या साईडनी बघा, सगळे फूड स्टॉल आहे. चिकन थाळी, मटन थाळी, बांगडा थाळी, पापलेट थाळी, सोलकढी, पापलेट कढी, बांगडा कढी, कोळंबी मसाला वगैरे, चिकन मसाला वगैरे, शिंपले मसाला, कलेजी मसाला, चिकन मसाला वगैरे पाहिजे किंवा जवळा मसाला पाहिजे, वजडी मसाला, खेकडा मसाला, सुका चिकन वगैरे, मटन मसाला, सुरमई कढी, सोलकढी, या सगळ्यांची प्राईस वगैरे पण मेन्शन केली आणि कोणकोणत्या फूड मिळणार तेही लिहिणार. हे बघा, यांचं आहे ना मालवणी हॉटेल. या हॉटेलचं नाव आहे ना मालवणी हॉटेल आहे. इथे बघा, तुम्हाला आहे ना सी फूड सगळे पाहायला मिळणार आहे. आणि सगळ्यांची प्राईस पण मेन म्हणजे मेन्शन केलेली आहे. आणि फ्रेश फ्रेश आहे ना बनवणं चालू आहे. हे बघा, इथं फ्रेश फ्राय करणं चालू आहे इथं. तर मित्र बघा, एक काकी आपले सबस्क्रायबर आहे. तर काकी, कुठून आले तुम्ही?
उल्हासनगर, लालचक्की.
उल्हासनगरवरनं, लाल चक्की. तर मित्रांनो, काकीने आपल्याला ओळखलं आहे. ते आपले व्हिडिओ डेली बघत असतात. तर कसा वाटला महोत्सव हा?
हा, मी येते नाही, दरवर्षी येते इथे.
दरवर्षी येता तुम्ही?
आता आमच्या इथे आमचं घर दुरुस्तीचं काम चालू आहे, तरी मी आले वेळ काढून.
अच्छा, महोत्सवासाठी.
गरीब मुलं आहेत तरी मी आले.
अरे वा वा, चालेल चालेल, चला मग. तर मित्रांनो, हा हॉटेल तर दाखवलं ना तुम्हाला. आणखी पुढचे पण हॉटेल्स आहे, ते पण अं, ते कवर करूया आपण.
सगळ्या थाळींवरती ना प्राईस हे मेन्शन केली बघा. चिकन थाळी तीनशे रुपये, मटन थाळी वगैरे किंवा सुरमई थाळी वगैरे, कोळंबी थाळी वगैरे, पापलेट फ्राय, बांगडा फ्राय वगैरे. हे बघा सुरमई फ्राय, चिकन सुका, मटन मसाला वगैरे किंवा कोळंबी फ्राय वगैरे बघू शकता. आणि सगळ्यांची प्राईस म्हणजे मेन्शन केली म्हणजे तुम्हाला प्राईस विचारायची गरज पडणार नाही आहे. आणि या हॉटेलचं नाव आहे ना दादोस आगरी स्वाद या हॉटेलचं नाव आहे. बघा आणखी पण इथे ना आपल्याला ट्विस्टर वगैरे पाहायला मिळणार आहे किंवा मोमोज वगैरे, बर्गर वगैरे पाहायला मिळणार आहे. हे बघा यांची प्राईस वगैरे पण मेन्शन केलेली.
स्पायरल हे बघा आपले.
हे बघा इथे बर्गर वगैरे पाहिजे तुम्हाला किंवा पिझ्झा वगैरे पाहिजे ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ताई हे काय?
चीज कॉर्न आहे, cheese corn
Cheese corn. Okay okay. तर मित्र बघा इथे पण आहे ना आपल्याला चिकनचे वेगवेगळे प्रोडक्ट्स पाहायला मिळणार. नाम बता सकते हो मुझे? बताइए.
चिकन टिक्का,
ओके. तर मित्र चिकन टिक्का आहे, मलाई टिक्का, ये कोण पहाडी tikka, chicken crispy, okay, tandoori, lollipop आहे, चिकन पकोडा.
पहाड़ी टिक्का, पहाड़ी टिक्का, chicken crispy, drumstick, tandoori, lollipop, चिकन पकोड़ा और ये मिक्स प्लेट है,
ओके. तर मित्र हे मिक्स प्लेट आहे बघा.
शौरमा भी है.
आणि बघा शोरमा पाहिजे, शोरमा पण मिळणार आहे तुम्हाला. Okay, thank you. आणि बघा या साईडला ना खरवस वगैरे पाहायला मिळणार आहे. तर खरवसची किंमत वगैरे विचारूया काय असणार आहे. दादा खरवसची किंमत काय असणार आहे?
या संजय साहेब, नमस्कार.
नमस्कार, कसे बरे आहे ना?
तुमच्या हा एकदम बरे. नमस्कार. आपल्याकडे दोन प्रकारचा खरवस आहे, एक गु- साखरेचा आहे आणि दुसरा गुळाचा आहे.
ओके. तर मित्र साखरेचा नाही गुळाचा आहे.
आणि हा साखरे साखरेचा आहे, हा एकशे वीस रुपये पाव किलो आहे किलो आहे आणि गुळाचा आहे तो दीडशे रुपये पाव किलो.
हा एकशे वीस रुपये पाव किलो. त्यामुळे गुळाचा आहे ना हा दीडशे रुपये पाव किलो मिळणार आहे.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे शुद्ध चिकापासून बनवलेलं.
अच्छा, शुद्ध चिकापासून बनलेलं. ओके. तर मित्र बघा दादाचं आहे ना खरवस वगैरे पाहायला मिळणार आहे त्यांच्याकडे. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. बघा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे आणि त्यांच्या शॉपचं नाव वगैरे पण आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Okay, thank you. चला आणखी पण स्टॉल्स आहे, आपण पुढचे ते कव्हर करूया. खानदेशी खाद्य संस्कृती इथे ना आपल्याला बघा ती थाळीपीठ किंवा शेगावची कचोरी वगैरे पाहायला मिळणार आहे. बघा ताईचं आहे ना फ्रेश बनवणं चालू आहे. आणि त्या साईडला पण आहे, तर त्यांची प्राईस वगैरे विचारूया काय असणार आहे. हे काय आमटी पुरणाची, हे काय भरीत पिठलं.
आमटी आहे पूर्णाची, भरीत आहे, पिठलं आहे. अशी प्लेट आहे, थालीपीठ, पिठलं, भरीत, ठेचा.
ओके, काय प्राईस असणार आहे तिची?
एकशे पन्नासला प्लेट आहे.
एकशे पन्नास.
शेगाव मसाला कचोरी आहे, थालीपीठ आहे, भाकरी आहे, भरीत आहे.
अच्छा, शेगाव मसाला कचोरी आणि थालीपीठ पण आहे, भाकरी पण आहे. ओके मित्र बघा आणि मांडा पण बनवून आहे बघा, पुरणाचे मांडा आहे, फ्रेश फ्रेश बनवणं चालू आहे सगळं.
अशी प्लेट. पुरणाचे मांडे आहे,
आणि बघा खानदेशी खाद्य संस्कृती. Okay, thank you.
खायचे पार्सल आहे.
आणखी पण स्टॉल्स आहेत ते पण कव्हर करूया. आणि बघा या साईडला ना आईस्क्रीम वगैरे पाहायला मिळणार आहे. आणि या साईडला कुल्लड पिझ्झा वगैरे.
आणि तिथं समोर बघा चायनीज फूडचे सर आहे, ऑलमोस्ट सेमच असतात, पन्नास रुपये साठ रुपये प्राईस आहे, त्यामुळे काय विचारत नाही. आणि मसाला पापड तर सेमच आहे, पन्नास रुपये साठ रुपये असणार आहे. मित्रांनो तुम्हाला आहे ना फूड स्टॉल तर दाखवले, ऑलमोस्ट सगळे सेम सेम स्टॉल्स आहे, म्हणून ते कव्हर नाही करत आहे. आणि बघा इथून आहे ना इथे ना बालनगरीमध्ये कोणकोणते आहे ना पाळणे वगैरे आपल्याला पाहायला मिळतात ते पाहूया आपण. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो व्हिडिओ नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.